विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण श्री शिवराम अण्णासाहेब वाकचौरे यांचे नातू डॉक्टर बाळासाहेब शिवराम वाकचौरे यांचे पुतणे व श्री विश्वनाथ रामनाथ शिंदे यांचे भाचे सौभाग्यवती संगीता व श्री राजाराम शिवराम वाकचौरे राहणार पिंपळगाव निपाणी यांचे चिरंजीव चिरंजीव भूषण व कैलासवासी गोविंद मावंजी शेळके यांची नात सौभाग्यवती संगीता व श्री विलास गोविंद शेळके राहणार देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांची कन्या चिरंजीवी सौभाग्य कांक्षणी ज्योती यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. हळदी व साखरपुडा समारंभ शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. विवाहस्थळ आदित्य लॉन्स, सिन्नर अकोले रोड, देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. निमंत्रक डॉक्टर बाळासाहेब शिवराम पाटील वाकचौरे, श्री राजाराम शिवराम पाटील वाकचौरे, श्री विजय शिवराम पाटील वाकचौरे, श्री प्रशांत शिवराम पाटील वाकचौरे, समस्त वाकचौरे पाटील परिवार, पिंपळगाव निपाणी.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.